Shri Swami Samarth. Good morning सर्वांना, स्वागत आहे तुमचं कोमल भांड ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर माझं सगळं आवरलं आहे, आता आंघोळ झाली आणि मी इथं आहे ना चहा ठेवला आहे. मी ताई चहा घेते, मिस्टर आंघोळ करतायत, अजून त्यांना चहा घ्यायचा आहे. आम्ही दोघी चहा घेतो. तर चहा झाल्यानंतर मग मला स्वयंपाक करायचा, स्वयंपाकाची तयारी करायची, ताईंना पूजा करायची. नाही सॉरी, आज ताईंना नाही करायची पूजा, आज मिस्टर पूजा करणार आहे. ताईंना केंद्रात जाणार आहे अभिषेक करायला, महादेवांचा अभिषेक आहे. ज्यांचा नैवेद्य असतो ना त्यांना अभिषेक करावा लागतो नैवेद्यधारकाला. आज आमचा नैवेद्य केंद्रात, त्यामुळं आज आहे ना ताई अभिषेकाला जाणार आहे आणि मिस्टर पूजा करणार आहे. चहा घ्यायचा झाल्यावर मी इथे आहे ना पीठ मळून ठेवलं आहे. मिस्टरांची आंघोळ झाली आत्ताच. आता मी मिस्टरांना आहे ना चहा देते, त्यांना आहे ना पूजा करायची आहे. आता मी इथं मिस्टरांना मिस्टरांना चहा दिला. आता मिस्टर देवपूजा करणार आहे आणि मला कपडे धुवायचे आहेत. कपडे धुवून झाल्यावर मग मी स्वयंपाक करणार आहे. तोपर्यंत ताई केंद्रातून येत्या. मी वरती आले होते, वरती कपडे वाळत घालायला आलते. इथं माझे ना कपडे धुवून झालेले आहेत. मी इथं कपडे वाळत घातले. वरती आलते कपडे वाळत घालायला. माझे इथं कपडे धुवून झालेत, कपडे वाळत घातले. तर आता आहे ना मला खाली जायचं आहे. आता मी खाली चालले. मिस्टरांची पूजा झाली का नाही बघते. त्यांची पूजा झाली असली तर त्यांना नाश्त्याला काहीतरी करून द्यावं लागेल, कारण त्यांना ऑफिसला जायचं आहे. तर मी चालले खाली कपडे वाळत घालून. ओ झाली का पूजा?
हो, आत्ता झाली पूजा. आरती करायची फक्त बाकी.
मिस्टरांची पूजा झाली. आता मिस्टरांना आहे ना नाश्त्याला काहीतरी बनवते, कारण त्यांना आहे ना साडेनऊला ऑफिसला जायचं आहे. मिस्टरांना नाश्ता करून दिलाय. मिस्टर आता ऑफिसला गेले. अण्णा पण आले, तर अण्णांना नाश्ता नाश्ता चहा दिला. आता माझे कपडे झाले, आता मी स्वयंपाकाला लागते. आता आहे ना मी ना चपात्या करून घेते आणि मग ताई आल्यावर ताई भाजी करते किंवा मी करीन ताईंना विचारून काय भाजी करायची ताई. अण्णांचा मिस्टरांचा नाश्ता झाल्यानंतर मी पण नाश्ता केला. आता मी चपात्या करते आणि मग नंतर भाजी करते. तोपर्यंत ताई पण केंद्रातून येत्या. चपात्या झाल्यावर भाजी झाल्यावर मग जेवण करायचं. मग झालं आमचं काम आवरलं. आज आमचं नैवेद्य आहे ना, त्यामुळं परत नैवेद्याची तयारी करायची. केंद्रात जायचं आहे नैवेद्य घेऊन. मिस्टर आणि मी जाते की ताई आणि अण्णा जाते, ते बघूच आपण पुढं. आणि मग दुपारनंतर लगेच नैवेद्याची तयारी करायची आणि मग नंतर केंद्र केंद्रामध्ये साफसफाई करायला पण जायचं आहे. ज्याचा नैवेद्य असतो ते नैवेद्यधारकांनी ना केंद्रामध्ये साफसफाई करावी लागते. मग चार वाजता आहे ना केंद्रामध्ये साफसफाई करायला पण जायचं आहे. माझ्या चपात्या झाल्या, आता इथं भाजी करते. भाजी ना मटकीची भाजी. ताई ना भाजी आणायला गेल्या होत्या, ताई ना मटकी घेऊन आल्यात. आता भाजी करते. हे बघा इथं मस्त मटकीची भाजी चालू आहे.
काळा मसाला टाकलाय मी, इथं लाल तिखट टाकलंय. आता धना पावडर टाकते, हळद हळद मीठ टाकून घेतलंय मी.
शेंगदाणे, कोथिंबीर थोडीशी टाकायला पाहिजे जरा. हे लसूण टाकत आहे मी.
मी लसूण टाकली, इथं शेंगदाणे टाकले. मी इथं मस्त बारीक आहे ना शेंगदाणे आणि लसूण आहे ना वाटून घेतलेला आहे. आता मटकीमध्ये टाकते. आपली इथं छान अशी मटकी झाली आहे. आता जेवायला आज आमचा नैवेद्य आहे. आम्ही आता केंद्रामध्ये चाललोय. मी तुम्हाला दाखवते आम्ही स्वामींचा नैवेद्य कसा केला, स्वामींसाठी काय पदार्थ केले ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एवढे पदार्थ केले आम्ही इथं. हे बघा, मी स्वामींसाठी असं ताट बनवलं आहे इथे. आता आम्ही केंद्रात चाललोय. आता आम्ही केंद्रातून आलोय आणि घरची आरती पण झाली. आता आम्हाला जेवण करायचं आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि कोमल भांड ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Good night.